नमस्कार प्रेक्षक हो, तुम्हा सगळ्यांचं आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. माझ्या हातामध्ये पत्रिका आहे आणि पत्रिका पहा, महेश उंबरसाडा याच्या लग्नाचं आमंत्रण आपल्याला मिळालेलं आहे. तारीख आहे गुरुवार दिनांक 1 मे 2025ला त्याचं लग्न आहे, म्हणजे 30 एप्रिलला त्याच्या हळदी आहेत. तर त्याची पत्रिका आपण जर पाहिली तर बऱ्याच जणांना उत्सुकता होती, बऱ्याच प्रेक्षकांची किंवा त्याचे जे चाहते आहेत त्या सगळ्यांची. सध्या आपण इंस्टाग्राम उघडलं तर महेश आणि दर्शना यांच्याबद्दलच्या ज्या रील्स आहेत त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात किंवा काही काही कॅप्शन देखील आपल्याला असे पाहायला मिळतात, महेशने दिला दर्शनाला धोका वगैरे असे. तर महेशची पत्रिका मिळाली, त्याच्याबद्दल प्रथमतः आपण बोलूया. महेश चं लग्न आहे सोनम, सोनू, जी त्यांच्याच गावामधली आहे आणि तिच्याशी त्याचं लग्न आहे. तर 30 एप्रिल आणि 1 मे असा लग्न सोहळा आहे. आपल्याला पत्रिका मिळालेली आहे. एका शूट दरम्यान जेव्हा भेट झाली महेशची तेव्हाच ही पत्रिका आपल्यापर्यंत मिळालेली होती. सोशल मीडियावर महेश आणि दर्शना यांच्याबद्दलचे जे सध्या व्हिडिओ होत आहेत, म्हणजे आधी एक गोष्ट अशी होती की मनोरंजनासाठी काही गोष्टी ठीक होत्या, परंतु सध्याच्या रील्स जर आपण काही पाहिल्या तर मग त्याचं प्रमाण म्हणजे त्या विकृतीकरणाकडे जात आहेत की काय अशा पद्धतीचं आहे. कारण कुठेतरी आपल्या पालघर यूट्यूब अभिनय क्षेत्रातल्या कोणाचं तरी चांगले दिवस येत आहेत किंवा तो संसारामध्ये अडकतोय, संसार बंधनामध्ये अडकतोय आणि कुठेतरी अशा पद्धतीनं दुसऱ्या बाजूला बदनामी जी आहे ती व्हिडिओच्या माध्यमातून केली जाते. कुणाला काही माहिती नसतं तरी देखील फक्त महेश आणि दर्शना त्यांची शेकडो गाणी एकत्र आहेत हे मान्य आहेच, परंतु दोघांनी काय लग्न केलं पाहिजे असं तो आता ज्याच्या त्याच्या वैयक्तिक खाजगी आयुष्याचा प्रश्न आहे. तर महेशचं लग्न आहेच, परंतु सोशल मीडियावर जे कॉन्ट्रोवर्सी सुरू आहे किंवा ज्या पद्धतीच्या वाईट रील्स बनतात त्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत. एक ही विनंती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. बाकी महेशला त्याच्या वैवाहिक जीवनाकरता आपण खूप साऱ्या शुभेच्छा देऊयात. पालघरमधला एक खूप चांगला कलाकार आहे. आजही जर आपण बाहेर ठिकाणी आम्ही काही सांस्कृतिक कार्यक्रम किंवा इतर कार्यक्रमांकरता जात असतो तेव्हा पालघरचं नाव जेव्हा जेव्हा घेतलं जातं तेव्हा वरच्या क्रमांकावर जी काही नावं येतात, नितेश बुंदे असेल, दर्शना जिरवा, महेश उंबरसाडा, तर असं पालघरचं नाव कलेच्या क्षेत्रामध्ये खूप उंचीवर त्यांनी नेलं आणि तो सध्या विवाह बंधनामध्ये अडकतोय. त्याला त्याच्या वैवाहिक जीवनाकरता आपण खूप साऱ्या शुभेच्छा देणारच आहोत, प्रत्यक्ष भेटणारच आहोत. त्याच्या हळदी समारंभाला आणि लग्न समारंभाला आपण उपस्थित राहणार आहोत. पुन्हा एकदा ट्रोलर्सना विनंती आहे की कृपया करून जे विकृतीकरण केलं जात आहे विविध प्रकारच्या, मग ज्या काही संबंध नसताना देखील दोघांमध्ये मैत्रीपूर्ण संबंध जरूर आहेत, मात्र बदनामीकारक जे काही व्हिडिओ आहेत ते आपण थांबवा अशी विनंती आपण करूया. धन्यवाद.